मी अजिबात ऐकलं नाही. काय होते 10 लाखात काय दोन चार पाट्या टाकतात, काहीतरी करतात, कुठेतरी चार पेवर लावतात, कुठेतरी काहीतरी करतात, पण रेकॉर्ड राहत नाही. त्यावेळेस आपण लवकर मिटिंग घ्यायचं. चंद्रकांत दादा, दत्तमामा, नीलमताई, अण्णा बनसोडे, माधुरीताई, सगळ्यांना मला सांगायचंय, आमदार महोदयांना, की आपल्याला लवकरात लवकर कामं पूर्ण करून केलेली कामं 13 तालुक्यात किंवा दोन्ही शहरामध्ये कुठली असतील तर आम्ही एक एजन्सी नेमणार आहे, तू तिथं जाऊन ते काम बघ आणि ते काम त्या क्वालिटीचं झालंय का. मी अजिबात, कारण मी शरदराव, बापूसाहेब, माऊली, मला तुम्हाला सगळ्यांना, दिलीपराव, राहुल, सगळ्यांना मला सांगायचं रासकर साहेब की रासकरजी, की ह्या संदर्भामध्ये आपल्याला कामाचा दर्जा हा राहिलाच पाहिजे, नाहीतर काही त्याला अर्थ नाही. त्याकरता आपण ही लवकर मिटिंग घेऊन तुमच्याही काही विधायक सूचना दादा असतील तर ते जरूर सांगा. आपण त्या पद्धतीनं सगळ्यांचं ऐकूनच पुढे त्या ठिकाणी हे करू.
दादा, त्याच्यात GST सुद्धा कमी केली जाते ना, 2 लाख परत ते बी कमी होतात ना.